कॉमा.
थांब इथंच.
आज केळंबा देवी खरोशी, तालुका पेण येथे आपण सर्व ह्या स्वयंभू अशी केळंबा मातेचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्व चौल विभागातील महिला मंडळ आणि सर्व ही मंडळी इथे आज आलेली आहे. कारण हे एक महाराष्ट्रात असं एक जागृत देवस्थान आणि ह्या देवीच्या दर्शनासाठी अगदी अलोट अशी गर्दी असते. कारण आज पाहायला गेलं, कारण हे एक डोंगरात अशी वसलेली होती एक केळंबा माता. तिचा इतिहास मागच्या वेळा आम्हाला गुरव भाऊ याई याचा इतिहास या मातेचा सांगितलं आहे. कारण ही माता नवसाला पावणारी, म्हणूनच नवरात्रात इथे अलोट अशी गर्दी असते. आणि सर्व हा प परिसर जो आहे, कारण हा डोंगराचा सर्व परिसर असा हा सर्व घडवलेला आहे. आज पाहायला गेलं तर खर्चाची बाब अशी एवढी केलेली आहे ग्रामस्थांनी, सर्व देणगीदारांनी, परंतु आज इथे जर पाहिलं तर सर्व स्वच्छता आणि असे सर्व परिसर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि ह्या पलीकडेच एक आपल्याला नदी वाहत असलेली दिसतोय. आज आमच्या ह्या चौल विभागातून ज्या आलेल्या महिला मंडळ ह्या भोवाळे गावच्या, आणि त्यांचं एक स्वप्न होतं आहे महिला मंडळाचे, आपण एक दिवस तरी आपण केळंबा देवी येथे देवीच्या दर्शनासाठी जायचं आणि तिथे आपण महाप्रसाद बनवायचा. त्याच्यासाठी ह्या सर्व महिला इथे उपस्थित आहेत. ह्या सर्व आपल्याला दिसतंय ते बघा, सर्व स्वयंपाक बनवत आहे तिथे. कारण आमच्या ह्या भोईरताई नेहमीच अगदी या स्वयंपाकात पुढे त्यांचा हातभार असतो. तशाच आमच्या बबडे आत्या ह्या अगदी वयाच्या, मला तर वाटतं आता त्यांचं वय कमीत कमी स सत्तर असेल तरी सुद्धा त्या महाप्रसादाला नेहमी त्या पुढे असतात. हां, मला एक सांगा, तुमचं नाव काय?
अनया फुंडे.
आर्या फुंडे. आपण या केळंबे मातेच्या दर्शनासाठी पहिल्यांदाच आलात की याच्या अगोदर केव्हा आलेले होते?
याच्या अगोदर आलेली, पण मनापासून इच्छा होती आपण सर्व महिला एकत्र जाऊ म्हणून केळंबा देवीला महाप्रसाद करू आनंदाने, आणि तो स्वप्न आज पूर्ण झालेला आहे.
बरं, इथे आल्यावर काय प प्रथम वाटतं आपल्याला?
प्रथम एकदम निसर्ग गार, एकदम हवेशीर, कुठेतरी आल आल्याचा आनंद वाटते.
धन्यवाद. बरं, आपण इथे आपलं नाव सांगा.
रागवल्या.
नाव सांगा.
अमृता मगर.
अमृता मगर. आपली इथे जे केळंबे मातेचे ते दर्शनाला जे आलेले आहेत, पहिलीच आहे की याच्या अगोदर केव्हा तुम्ही आलते?
नाही, ही दुसरी वेळ.
दुसरी वेळ. कारण आपल्याला वारंवार इथे यावंसं वाटतं असे अगदी अगदी आम्ही खरोखरच अगदी तुमच्याकडे पुन्हा पुन्हा येणार. तुम्ही या केळंबा मातेच्या दर्शनासाठी आलेले आहात, सर्व महिला चौल भोवाळे येथूनच ना? बरं, तुम्ही प्रथम की याच्या अगोदर केव्हा आलेले होते?
नाही, पहिल्यांदाच.
पहिले. बरं, इथे आल्यावर तुम्हाला इथे कसं हे मातेचं दर्शन आणि इतर हे सर्व सौंदर्य काय वाटतोय?
प्रसन्न वाटतंय.
प्रसन्न वाटतंय, म्हणजे वारंवार यावंसे वाटतंय आपल्याला. धन्यवाद. तुम्ही सुद्धा चौल भोवाळे येथूनच आलेले आहात, खास अगदी केळंबा मातेच्या दर्शनासाठी. बरं, तुम्ही याच्यातले ज्या महिला मंडळ तुमचा, याच्या अगोदर तुम्ही केव्हा आलेले आहेत का इथे? प्रथमच आलेले आहेत. बरं, काय कसं वाटतं इथे? छान वाटतोय ना? मग वारंवार यावंसे वाटतोय. समीर मिसाळ हे पूर्ण फॅमिलीसही तिथे आलेले आहेत. तर समीर, आपण पहिलाच आलात की याच्या अगोदर केव्हा आलेले होतात?
पहिल्यांदाच आलो.
बरं, काय कसं इथे वाटतं निसर्ग देवीचं दर्शन झाल्यानंतर पूर्ण जो इथे परिसर असं?
मस्त आहे एकदम, वातावरण मस्त आहे एकदम. एकशे एकोण एकोणसाठ पायऱ्या आहेत, मी मोजल्या पूर्ण.
हां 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 हेच खरं आहे. कारण कसं प्रत्येकाचा इतिहास असतं आणि आपण तिथे गेल्यावर केव्हा तरी आपल्याला कोणतरी विचारणारं असतं.
एकशे एकोणसाठ पायऱ्या आहेत.
आणि इथे वरती आल्यानंतर आहे ना, एक हजार लोकांची कॅपॅसिटी आहे इथे जेवण बनवायची.
हां,
इथे वरती येऊन व्हेज जेवण बनवू शकताय, नॉनव्हेज जेवण खाली बनवू शकतो.
एवढे म्हणजे बसू शकते एवढे चांगलेच आहे. नाही, हां हां हां
व्हेज जेवण आहे ना वरती हजार लोकांची कॅपॅसिटी आहे जेवण बनवायची,
बर ब बसायची इथे त्यांची.
शंभर टक्के.
सुंदर अगदी ह्या पूर्ण आपला जो आज ग्रुप इथे आला आहे, एन्जॉय चाललेला आहे. असेच वारंवार अगदी वर्षातून एकदा तरी या महिलांचा एक जो त्यांचा एक फंड आहे या महिलांचा, तो वर्षातून एकदा फंड अगदी त्या फोडतात आणि मग कुठे नाही कुठे मग नवरात्राचे जे म्हणा जेवणाचं किंवा काय असं कुठेतरी जाऊन असे एन्जॉय करतात. धन्यवाद. या तुम्ही मला तर वाटते ही दुसरी फेरी असेल तुमची. धन्यवाद. ही ही पूर्ण शूटिंगसाठी मला मदत जी केलेली आहे ती आर्या मिसाळ हिनी. आणि सांगायचं तात्पर्य असेच की असाच एकोपा हा महिलांचा असाच पूर्ण अगदी मग नवरात्रसुद्धा हा म ग्रुप एकत्र सर्व असं या महिलांचे, आणि असेच वारंवार आम्ही आपल्याकडे नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येऊ. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.